निवडणूक स्थगिती. निवडणूक आयोगाची ही कृती जनतेच्या मतदान अधिकारावर गदा आणणारी, काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके. निलंगा नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला 12-14 तास शिल्लक असताना लातूर जिल्ह्यातील निलंगा नगर परिषद निवडणुकीला स्थगिती देण्याचा निर्णय अनाकलनीय आणि धक्कादायक आहे. निवडणूक आयोगाची ही कृती जनतेच्या मतदान अधिकारावर गदा आणणारी आणि लोकशाही विरोधी आहे. महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मागच्या 9 ते 10 वर्षापासून झालेल्या नाहीत. राज्यातील सत्ताधारी मंडळींना प्रशासनाच्या माध्यमातून एकाधिकारशाही गाजवता यावी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुका या ना त्या कारणाने लांबवण्याचा प्रयत्न होतो आहे. कोणत्याही परिस्थितीत दर 5 वर्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात याव्यात, असा पंचायत राज कायदा सांगतो. मात्र तांत्रिक कारणावरून या निवडणुका पुढे जातील याची व्यवस्था राज्यातील सत्ताधारी मंडळींकडूनच होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता कुठे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केल्या, परंतु त्या सुरळीत पार पाडणार नाहीत याची व्यवस्था या आयोगामार्फतच केली जात आहे. नगरपरिषद आणि नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी सत्ताधारी मंडळींनी साम, दाम, दंड या आयुधांचा सर्रास वापर केल्याचे सध्या राज्यभरातील वातावरणावरून दिसून येत आहे. ज्या ठिकाणी काहीही करून निवडणूक जिंकताच येत नाही असे लक्षात आले, तेथील निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या आहेत. निवडणूक आयोग आणि सत्ताधारी मंडळीची ही कृती लोकशाही विरोधी आहे. सत्ताधारी मंडळींची ही दडपशाही जास्त काळ जनता सहन करणार नाही. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाच्या अनागोंदी कारभारामुळे नागरिकांना वेठीस धरण्याचे काम चालू आहे. निवडणुकीत उभारलेल्या उमेदवारांवर या निर्णयामुळे अन्याय झाला आहे, हे कारण सांगत काँग्रेस जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी निलंगा बंदची हाक दिली. शहरात रॅली काढत व्यापाऱ्यांना बंदचे आवाहन करण्यात आले. शहरातील मुख्य बाजारपेठ बंद होती, तर महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेस चालू होत्या.